नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक खास रिफ्रेश असं ज्यूस. तर निंबू पाणी आपण नेहमीच पितो, आज काहीतरी वेगळं करूयात आणि वेगळं पिऊयात आपण. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे निंबू घेतलेलं आहे मी फ्रेश, पुदिना घेतलेला आहे फ्रेश आणि इथे जलजिरा पावडर घेतलेली आहे. हा सोडा अर्धा ग्लास घेतलेला आहे मी, सोडा अर्धा ग्लास, थम्सअप घेतलेला आहे एक ग्लास. तुम्ही कुठलेही पेय घेऊ शकता, पेप्सी घेऊ शकता, कोक घेऊ शकता किंवा स्प्राईट पण घेऊ शकता. इथे शेकर आहे आणि हे आपलं गाळून घेण्यासाठी भांडे आहे. आता मी निंबू, चला आपण निंबू हे फ्रेश धुवून, फ्रेश निंबू आहे हे धुवून आपण कट करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता इथे बघा, मी निंबू अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. आता हे आपण शेकरमध्ये टाकणार आहोत. पुदिन्याचे पानं घेणार आहे मी, आपल्याला 7-8 पानं घ्यायचे आहे. हे मी मडल करणार आहे, कुटून घेणार आहे. इथे आपण व्यवस्थित हे ठेचून घेणार आहोत. आता आपण यामध्ये सोडा घालणार आहोत आणि व्यवस्थित चेक करून घेणार आहोत. हे बघा, आता यामध्ये आपण ही जलजिरा पावडर घालणार आहोत. व्यवस्थित चेक करायचं. ओके, आता आपण हे यामध्ये गाळून घेतलेलं आहे. चला तर आपण इथे सर्व करूया. आता यामध्ये थम्सअप टाकणार आहोत आपण. आता ही स्ट्रॉ, आपलं ड्रिंक इथे रेडी आहे. तर तुम्हाला कसं वाटली हे ड्रिंक मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.